नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी काही गुलाबाच्या झाडांची रिपोर्टिंग करणार आहे. तर रिपोर्टिंग आपण दोन प्रकारची करतो बघा. आपण जेव्हा नर्सरीतनं झाडं आणतो विकत, तर त्यावेळेस ते प्लास्टिक बॅगमध्ये असतात, तर ते त्यातनं काढून आपण कुंड्यांमध्ये लावतो, तेव्हा एकदा रिपोर्ट करतो. आणि कधी आपण जुन्याच झाडांची, म्हणजे ऑलरेडी जे कुंड्यांमध्ये असतात ना, पण कधी कुंड्या खराब होतात, कधी आपल्याला माती बदलायची असती, खूप दिवसांची माती होते, तर ते एकदा रिपोर्ट करतो आपण तेव्हा एकदा. तर आज मी अशी दुसऱ्या प्रकारची रिपोर्टिंग करणार आहे. म्हणजे माझ्याकडे पहिलेच जे गुलाबाचे झाडं लावलेले आहेत ना, त्यांची आज रिपोर्टिंग करणार आहे. तर त्याच्यासाठी माती तयार करणार आहे. शिवाय ते रिपोर्टिंग करताना काय काळजी घ्यायची हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर शे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर ह्या उन्हाळ्यामध्ये बघा हे झाडं एवढे खराब झाले आणि ह्या कुंड्या बघा मातीच्याच कुंड्या आहेत आणि खूप जुन्या आहेत माझ्या ह्या कुंड्या, दहा बारा वर्षांपूर्वीच्या असतील. आणि ही सिमेंटची एक आणि एक मातीची, तर ह्या मला आता बदलून टाकायच्या आहेत. त्या दिसायला पण खूपच खराब दिसतात आणि तुटायला आलेल्या आहेत. तर त्याच्यासाठी आता काय करायचं, सर्वात प्रथम आपण ही माती संपूर्ण मोकळी करून घ्यायची, सगळ्या कडा त्याच्या सोडवून घ्यायच्या. तशी पण मी दोन दिवसापासून याला पाणी नाही घातलेलं. जेव्हा तुम्हाला रिपोर्टिंग करायची असते कुठल्या पण झाडाची, तर दोन तीन दिवस अगोदरपासून त्याला पाणी घालणं बंद करायचं. म्हणजे माती कोरडी होती आणि रूट बॉल त्याचा व्यवस्थित सगळं मुळ्यांसह झाड बाहेर येतं. म्हणजे आपले काही रूट वगैरे त्याचे डिस्टर्ब नाही झाले, म्हणजे झाडाला पण शॉक नाही लागत. हे बघा असे दोन्ही पण आपण आता हे एक काढलं मी झाड आणि दुसऱ्या कुंडीतलं पण अशा प्रकारे आपण हे झाडं काढून घेऊ. आणि एक पहिल्या सगळ्यात पहिली एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुम्हाला रिपोर्टिंग करायचं आहे ना, तर कधीच उन्हात करायचं नाही. आता मी एका झाडाखाली करते आहे, त्यामुळे थोडंसं ऊन तुम्हाला वाटत असेल, पण ऊन नाही आहे. हे नेहमी शेडमध्ये काम करायचं किंवा संध्याकाळी, म्हणजे ऊन अगदी गेल्यानंतर मग हे काम करायचं रिपोर्टिंगचं वगैरे, म्हणजे आपले झाड खराब नाही होत आपलं. त्याच्यानंतर हे नवीन कुंडीत आपण जेव्हा लावायचे ना आपल्याला झाड, त्याच्यासाठी आपण मातीच्या कुंड्या वापरायच्या. जे तुम्हाला जर मिळाल्या ना मातीच्या कुंड्या, तर तुम्ही मातीच्याच कुंड्या त्याच्यासाठी वापरा. हे बघा असे दोन्ही पण झाडं आता काढून घेतले आपण. आणि ही कुंड्यांमधली जुनी माती पण काढून घेऊ आपण, कारण की माझ्या कुंड्यांमध्ये तळाशी पालापाचोळा वगैरे असतो, त्याचंही खत तयार होतं. आणि आत्ता फेब्रुवारी मार्चमध्ये पण मी सगळ्या झाडांना खतं घातलेली आहे, त्यामुळे ह्या मातीमध्ये भरपूर खत आहे. तर ह्या पण मग बघा दोन्ही पण मातीच्या कुंड्या आहेत आणि ह्या जुन्याच आहेत माझ्या, पण आता माझ्याकडं दुसऱ्या नवीन कुंड्या नाही आणि ह्या चांगल्या आहेत, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये लावणार आहे. आणि दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवायचं, गुलाबासाठी नेहमी बारा ते चौदा इंची कुंडी घ्यायची, खूप छोट्या कुंडीत गुलाब नाही लावायचा.
म्हणजे मग त्याची वाढ चांगली होऊन आपल्याला फुलं पण भरपूर मिळतील. तर आता ही नवीन माती तयार करतोय, त्याच्यामध्ये या शेणखत, ही निंबोळी पेंड होती आणि ही आहे चहा पावडर आहे बघा. हे धुवून वापर वापरलेली, म्हणजे वापरलेली पावडर धुतलेली आहे आणि वाळवून ठेवलेली मी. तर चहा पावडर काय असतं, ॲसिडिक असती आणि गुलाबाला ॲसिडिक सॉईल आवडती. ॲसिडिक सॉईलमध्ये गुलाब चांगला येतो किंवा फुलं येण्याचं प्रमाण वाढतं, म्हणून मी ही चहा पावडर पण नेहमी ॲड करत असते. त्याच्यानंतर ही आहे फंगीसाईड पावडर, ही बुरशीनाशक पावडर. तर ही केमिकल पावडर आहे, बाकी सगळं मी ऑर्गॅनिक वापरलेलं आहे. आज याच्यामध्ये काहीही दुसरं केमिकल, खतं वगैरे केमिकल घालायचं नाही, पूर्ण सेंद्रिय पद्धतीने. आज माझ्याकडे गांडूळ खत नाही आहे, त्यामुळे मी आज गांडूळ खत नाही घातलं, पण मी जेव्हा आणेल ना तेव्हा नक्की याच्यामध्ये परत वरनं घालेल. तर गुलाबाचं काय असतं, गुलाब खूप खताच्या बाबतीत खादाड झाड आहे, त्यामुळं ही पण गोष्ट लक्षात ठेवायची की गुलाबाची जेव्हा माती तयार करतो ना आपण, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात खत घालायचं आहे. आता आपण कुंडी भरतोय, तर त्या खाली विटांचे तुकडे टाकले मी, छिद्र असतं जिथं असतं तिथे होलवरती, आणि वरनं हे शेंगाचे टरफलं बघा, हे जुन्या कुंडीत पण होते माझ्या, ते आता कुजलेले आहेत बघा, आणि त्याचं छान खत तयार होतं. तर कधी तुम्ही वाळलेले पाला पाचोळा काही टाकू शका, किचन वेस्ट वाळवून ठेवा, आपल्या परिसरात झाडं असेल त्याचे पानं वाळवून वाळलेले साठवून ठेवा, ते टाकायचं. त्याच्यामुळं काय होतं, आपल्या झाडांना मुळ्यांना हवा मिळते खालनं, आणि काही दिवसांनी त्या वाळलेल्या पालापाचोळ्याचं खतामध्ये रूपांतर होतं, तर आपल्या झाडांना म्हणजे न्यूट्रिशन पण मिळतं. असा दुहेरी फायदा असतो. त्याच्यामुळं कायम कुंडी भरताना तुम्ही अशी भरायची, डायरेक्ट माती नाही टाकायची कधी कुंडीमध्ये. थोडासा पाला वाळलेला पालापाचोळा, थोडं अर्धवट कुजलेलं कंपोस्ट असेल ते, असं काही ना काही टाकायचं. आता दोन्ही झाडं आपण व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आता ही काही जु नवी माती तयार केलेली आणि काही जुनी, असं दोन्ही पण आपण याच्यामध्ये वापरणार आहे. कारण जुन्या मातीमध्ये माझ्या कोकोपीट पण घातलेलं आहे मी, वाळू पण मिक्स केलेली आहे. वाळूमुळं काय होतं, पाण्याचा निचरा चांगला होतो, त्याच्यामुळं वाळू पण नेहमी वापरायची. चिकट माती जर असेल ना तुमच्याकडं तर डायरेक्ट त्या कुंडीत मातीमध्ये कधीच झाड लावू नका, त्याच्यामध्ये वाळू नक्की मिक्स करा. जी नदीची वाळू असती ना ती, समुद्राची वाळू नाही वापरायची कधी, कुणाला जर मिळाली तर. तर अशी माती आता दाबून दाबून भरायची आहे. हे बघा कसे फुलपाखरं, झाड फुलांचे झाडं असले म्हणजे फुलपाखरं भरपूर येतात आणि मग भाजीपाला वगैरे आपण लावलेला असतो ना, तर पॉलिनेशनला खूप उपयोग होतो. तर आता याच्यानंतर आता याच्या आपण पाणी घालणार आहे आणि ह्या झाडांमध्ये काही वाळलेल्या काड्या वगैरे आहेत बघा, त्या आपण सगळ्या काढून टाकणार आहे. झाड एकदम स्वच्छ करायचं आहे आपल्याला. आणि याच्यानंतर झाडं आपल्याला म्हणजे डायरेक्ट उन्हात नाही ठेवायचं आहे. ही पुढची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की रिपॉटिंगनंतर तीन ते चार दिवस झाड आपल्याला सावलीत एखाद्या झाडाखाली म्हणा किंवा शेडमध्ये ठेवायचं आहे, डायरेक्ट उन्हामध्ये ठेवायचं नाही.
आणि जेव्हा हे आपण पाणी घालतो ना, तुमच्याकडे जर एप्सम सॉल्ट असेल ना तर ते नक्की वापरा तुम्ही. एप्सम सॉ एक चमचा एप्सम सॉल्ट एक लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि मग ते पाणी घालायचं. म्हणजे रिपॉटिंग नंतर कधी कधी काही झाडांना जो शॉक बसतो ना तो बसत नाही आणि झाडं आपले छान वाढतात. आता झाडं असे क्लीन करून घ्यायचे बघा, एकदम थोडीशी प्रुनिंगच झाली आता ही. आता बघा ह्या रिपॉटिंगनंतर मस्त झाडं तयार होतील आपले. तो कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असे तुमच्यासारखी ज्यांना आवड असेल बागकामांची त्याच्याबरोबर शेअर करा. Thank you.